बंगल्याच्या पायऱ्यांवरच नंदाला पार्वती भेटली. वसुंधरा अजून उठली नाही हे तिच्याकडून कळले तेव्हा तिला मोठे नवल वाटले. तिच्या मनात आले, कदाचित कालच्या प्रवासाच्या दगदगीमुळे जागी होऊनही ती अंथरुणात पडून राहिली असेल. नाहीतरी श्रीमंतांची घड्याळे शोभेपुरतीच असतात. पाऊल न वाजविता नंदा शयनगृहात गेली. वसुंधरेच्या पलंगापाशी जाऊन उभी राहिली. मधुरेसाठी मुंबईवरून आणलेली बाहुली टकमक बघत वसूच्या कुशीत विसावली होती. स्वतःशीच खेळत पडलेल्या एखाद्या बाळासारखी. ती बाहुली पाहून नंदाला हसू आले. वसूच्या या नादिष्टपणाचा अर्थ काय करायचा? तिला मुलांची फार हौस आहे का की? 9 वाजून गेले तरी वसुंधरा गाढ झोपली होती. मात्र तिचे मिटलेले डोळे किंचित सुजल्यासारखे दिसत होते. म्हणजे वसू रात्रभर मनातल्या मनात कुढत आणि रडत बसली होती की काय? वसूच्या उशालगतच्या टेबलाकडे नंदाची दृष्टी गेली. कसली तरी औषधांची बाटली दिसत होती तिथे टेबलाजवळ. नंदाने ती पाहिली. झोपेच्या गोळ्यांची बाटली होती ती. नंदा मनात चरकली. देवदत्तांचे मघाचे उद्गारही तिला आठवले. किती विचित्र होते ते. मनुष्य सुखानं जगू शकतो तो धुंदीत, मग ती धुंदी कसलीही असो. त्या उद्गारांचा आणि या झोपेच्या गोळ्यांचा काही संबंध असेल का? ही दोघे असे एकाकी दुःखी जीणे का जगत आहेत? सारा दिवस नंदा नकळत देवदत्तांविषयी विचार करीत राहिली. मध्येच एक विचित्र कल्पना एका हाताने गुदगुल्या करीत आणि दुसऱ्या हाताने चिमटे काढीत तिच्या मनाशी खेळू लागली. शेखरच्या आधी देवदत्त आपल्या आयुष्यात आला असता तर? या कल्पनेचा तिला राग येत होता. पण तिला बाहेर ढकलून मनाची दारे बंद करून घेण्याचे सामर्थ्य तिच्या अंगी नव्हते. देवदत्ताविषयी या पहिल्या भेटीतच इतकी आपुलकी आपल्या मनात का निर्माण व्हावी? तो दुःखी आहे म्हणून? एक बुद्धिमान तरुणाविषयी ही करुणा आहे की? आपल्या वेड्या मनाचा तिला राग आला. हा हा म्हणता नंदाची मधुरेशी गट्टी जमली. पोर तशी लाघवी होती. मावशी मावशी करीत ती नंदाभोवती दिवसभर पिंगा घालू लागली. नाना प्रकारच्या बालसुलभ शंका विचारू लागली. लाल कांद्याचा पांढरा कांदा कसा होतो? या तिच्या प्रश्नाने तर नंदाला निरुत्तर केले. लगेच नापास नापास असे म्हणत मधुरा आपल्या नाजूक हातांनी टाळ्या पिटू लागली. ते दृश्य इतके लोभसवाणे होते की तिचा पापा घेण्याकरिता नंदाने तिला जवळ ओढले. मधुरेने तो लगेच पुसून काढला. रुसून ती म्हणाली, आम्ही काय आता लहान आहोत पापा घ्यायला? तिचे ते तांबड्या कांद्यांचे कोडे दुसऱ्या दिवशी उलगडले. एरवी उशिरा उठणारी मधुरा सूर्योदयाच्या आधीच जागी झाली. नंदाचा हात धरून ओढीत तिने तिला बागेत आणले. पूर्वेकडे दिसणाऱ्या तांबड्या लाल सूर्यबिंबाकडे बोट दाखवीत ती म्हणाली, मावशी तो बघ तांबडा कांदा. मग तशीच टक लावून बघत ती उभी राहिली. थोड्या वेळाने ते बिंब पांढरे शुभ्र झाले. लगेच मधुरा उद्गारली, कांदा पांढरा झाला, कांदा पांढरा झाला.
मधुरेच्या कल्पनेचे हे स्वैर नर्तन रात्रंदिवस चालू असे. एके दिवशी तिने नंदाला विचारले, आभाळाच्या झाडाचं मूळ कुठं असतं गं मावशी? नंदाने तिला शरणचिठ्ठी दिली. या 5 वर्षाच्या चिमुरडीला आभाळ झाडासारखे का वाटावे हे काही केला तिच्या लक्षात येईना. एक दोन दिवस असेच गेले. तिसऱ्या दिवशी रात्र झाल्यावर मधुरा नंदाला घेऊन बागेत गेली. वर चमचमणाऱ्या चांदण्यांकडे बोट दाखवीत ती म्हणाली, मावशी, आभाळाच्या झाडावरली ही फुलं बघ. मग बागेतल्या प्राजक्ताकडे बोट दाखवून ती म्हणाली, हे झाड हलवलं म्हणजे किती किती फुलं खाली पडतात. आभाळाचं हे झाड हलव की तू, म्हणजे खूप खूप चांदण्या खाली पडतील. मग त्या घेऊन मी खेळत बसेन. तिचे हे बोलणे ऐकून नंदाला आठवण झाली ती देवदत्ताची. मधुरा इतकी हुशार होती, पण ठोकळ्यांचा बंगला करायला बसवलं की तिचा हा सारा तल्लखपणा नाहीसा होई. कुठला तरी ठोकळा भलत्याच ठिकाणी ती ठेवायची. नंदाने तिला 3-4दा नीट बंगला रचून दाखविला, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. असे का होते हे शोधून काढण्यासाठी नंदा तिच्या खनपटीला बसली. तेव्हा मधुरा म्हणाली, मी नाही बांधणार बंगला. तो बांधला तर राक्षस राहायला येईल त्यात. तिच्या त्या विचित्र बोलण्याचा अर्थ नंदाला 3-4 दिवसांनी कळला. ती रोज उजाडताच उठे, चहा घेऊन लायब्ररीत जाई. पूर्वी न पाहिलेली पुस्तके चाळीत बसे. एखाद दुसरे वाचायला घेऊन येई. एके दिवशी ती जरा उशिरा उठली. चहा घेऊन लायब्ररीकडे निघाली. याच वेळी मधुरा जागी होऊन वरांड्यात आली होती. नंदा कुठे जात आहे हे दिसताच ती ओरडली, मावशी, मावशी, तिकडे जाऊ नकोस. नंदा एकदम थांबली. मधुरा धावत धावत तिच्याजवळ आली आणि भयभीत दृष्टीने इकडे तिकडे पाहत म्हणाली, तिकडे जाऊ नकोस मावशी. का गं? एक राक्षस राहतो तिथं, तो ठार मारून टाकेल तुला बंदुकीनं. मधुरेचे स्वैर कल्पनेचे हे नवे उड्डाण असावे असे वाटून नंदाने हसत विचारले, त्या राक्षसाचं नाव काय ठाऊक आहे का तुला? मधुरेने होकारार्थी मान हलविली, पण तिच्या तोंडातून शब्द फुटेना. तिच्या हातांना कंप सुटला. मुद्रा एकदम पांढरी फटक झाली. नंदाच्या हातातला तिचा हात घामेजला. विलासपूरला आल्यापासून तिला फीट आली नव्हती. ही फीट येण्याची पूर्वचिन्हे आहेत हे ओळखून नंदा तिला उचलून आत नेणार होती, पण मधुरेच्या हातांचा कंप हळूहळू थांबला. तिचा चेहरा थोडा उजाळला. नंदाला वाकवून तिच्या कानात कुजबुजत ती म्हणाली, कुणाला सांगू नकोस हं मावशी, त्या राक्षसाचं नाव आहे भाईसाहेब. भाईसाहेब? भाईसाहेब कोण? माझे बाबा. आई देवदत्त म्हणते त्यांना. रात्री अंथरुणावर पडल्यावर नंदा मधुरेच्या या उद्गारांचा विचार करू लागली. देवदत्तांना राक्षस म्हणायला कोणी शिकवले? वसुंधरेने का तिने असे भोगले आहे तरी काय?
वसुंधरेच्या विचित्र वागणुकीमुळे या प्रश्नांची उत्तरे मिळणेही शक्य नव्हते. विलासपूरला गेल्यावर आपण दोघी मनमोकळेपणाने गप्पागोष्टी करू, सकाळ संध्याकाळ फिरायला जाऊ, चंदनगडची सहल करू असे वसुंधरा मुंबईत म्हणाली होती. पण इथे आल्यावर मुंबईतली वसू पार बदलून गेली होती. एखाद्या जादूगाराने माणसाचा दगडी पुतळा करावी तशी. ती 9 वाजता उठे. उदास मुद्रेने, जड पावलांनी आणि अबोलपणाने तिचा सारा कार्यक्रम सुरू होई. चहाच्या व जेवणाखाण्याच्या वेळा सोडल्या तर सारा दिवस वरच्या छताकडे टक लावून पाहत ती पलंगावर पडून राही. तुला बरं वाटत नाही का? काही वाचून दाखवू? असे नंदा अधूनमधून मोठ्या मायेने विचारी. कपाळाला आठी घालून वसुंधरा उत्तर देई. पुस्तकं बघितली की माझ्या तळपायाची आग मस्तकाला जाते. सारी मेली खोटारडी. त्यातलं प्रेम खोटं, सुख खोटं, सारं सारं सिनेमासारखं खोटं. शाकुंतल लिहिणारा तो कालिदास मला भेटायला हवा एकदा. त्याला असा फैलावर घेणार आहे मी. वसूचे असले बोलणे ऐकले की तिच्या विचित्र वागणुकीचे कोडे अधिकच गुंतागुंतीचे होई. श्रीमंतांच्या घरी कान असून ऐकायचे नसते आणि डोळे असून पाहायचे नसते आणि तोंड असून बोलायचे नसते हे नंदा जाणत होती. भोवताली वावरणाऱ्या नोकराचाकरांशी ती कामापुरतीच बोले. त्यांच्या आपापसातल्या कुजबुजींकडे ती सहसा लक्ष देत नसे. मात्र या अलिप्तपणातूनही जे काही तिच्या कानी पडे त्यामुळे देवदत्त आणि वसुंधरा यांच्यातल्या दुराव्यासंबंधी तिच्या मनाचा अधिकच गोंधळ होई. गालिचा विणायला बसावे आणि गोधडी तयार व्हावी असं तिच्या साऱ्या तर्कांचा शेवट होई. एके दिवशी तर हा अनुभव तिला फार तीव्रतेने आला. लायब्ररीतून आणलेले पुस्तक चाळीत ती व्हरांड्यात बसली होती. आज मधुरेचे केस कापायचे होते. जहागीरदारांचा पिढीजात म्हातारा कारागीर मुंबईला जाऊन नव्या फॅशनी शिकून आलेल्या आपल्या नातवासह या कामगिरीवर आला होता. ताईसाहेब अजून उठला नसल्यामुळे पलीकडेच ते दोघे गप्पा मारीत आपला वेळ घालवीत होते. म्हाताऱ्याच्या बोलण्यातले थोरले सरकार हे शब्द नंदाच्या कानावर पडले तेव्हा कुठे तिचे लक्ष त्यांच्या गप्पांकडे गेले. हातघाईच्या लढाईत जय मिळवून आलेल्या शूर वीराप्रमाणे थोरल्या सावकारांची दाढी आपण झोपेतच कशी केली हे बुड्डेबाबा तिखट मीठ लावून सांगत होते. दौलत, तुझ्यासारखा कारागीर विलायतेत जन्माला यायला हवा होता. व्हिक्टोरिया राणीनं तुझ्याकडूनच केस कापून घेतले असते असे सर्टिफिकेट देऊन थोरल्या सरकारांनी आपली पाठ कशी थोपटली याचे आजोबांनी मोठ्या रसाळपणे वर्णन केले तेव्हा नंदाला खूप करमणूक झाली. ते त्याचे बोलणे लक्षपूर्वक ऐकू लागली. त्या वृद्धाच्या बोलण्याचा ओघ हळूहळू थोरल्या सरकारांच्या देवभक्तीकडे वळला. हिमालयातून त्यांनी आणलेले गुरु किती तेजपुंज होते, त्यांची दाढी किती काळी कुळकुळीत होती, ते आपल्या मंत्राने मेलेली फुलपाखरे कशी जिवंत करीत असत, ते काही वर्षांनी कसे बेपत्ता झाले, सरकारांनी त्या दुःखाने चंदनगडच्या घारकड्यावरून उडी टाकून कसा जीव दिला वगैरे गोष्टी चविष्टपणाने सांगून आजोबांनी शेवटी भाष्य केले.
थोरल्या सरकारांनी जीव दिला. ही शाप खोटी गोष्ट आहे. तेसनी न्यायला विमान आलं असावं तुकोबागत. हे सारं ऐकताना नंदाची हसून हसून मुरकुंडी वळली. पण देवदत्त आणि वसुंधरा यांच्या वैमनस्यातील रहस्याचा जो शोध ती करीत होती तो मात्र तिला अधिक कठीण वाटू लागला. एक निराळेच विचारचक्र तिथे सुरू झाले. चंदनगडच्या घारकड्यावरून देवदत्ताच्या वडिलांनी उडी टाकून आत्महत्या केली ती का? हिमालयातून आणलेला गुरु बेपत्ता झाला म्हणून? का त्यांना वेडबीड लागलं होतं? या घराण्यात अनुवंशिक वेड तर नाही ना? देवदत्तांचे बोलणे ऐकताना एक दोनदा या संशयाची पुसट सावली तिच्या मनावर पडून गेली होती. आता ती शंका तिच्या मनात पुन्हा मूळ धरू लागली. देवदत्त कितीही रसिक आणि उमदा असला तरी अधूनमधून त्यालाही अनुवंशिक वेडाची लहर येत असावी. कदाचित मधुरेच्या फिट्सचाही या गोष्टीशीच संबंध असेल. नवऱ्याच्या वेडापायी वसूने काय काय छळवाद सोसला असेल तो तिलाच माहिती. या छळामुळेच कातावून मधुरेच्या समोर देवदत्ताला उद्देशून राक्षस हा शब्द वसूने अनेकदा उच्चारला असला पाहिजे. त्याशिवाय का त्या बाळजीवाने जन्मदात्या पित्याची अशी धास्ती घेतली असेल? या विचारचक्राचे भ्रमण शेवटी थांबत असे ते एका प्रश्नचिन्हापाशी. प्रीतीचा अर्थ काय? देवदत्ताला वसुंधरा आवडली म्हणजे तिचे रूप आणि गळा आवडला. वसुंधरेला देवदत्त पसंत पडला म्हणजे त्याचे रूप आणि श्रीमंती तिला आवडली. या आवडीच्या पोटी हे लग्न झालं. मग त्या वेळची ती ओढ, ती आवड, सर्वस्वाचे दान करण्याची ती भावना, हे सारे आज कुठे गेले? का वसूचे प्रेम फक्त देवदत्तांच्या श्रीमंतीवर होते आणि त्याचे केवळ वसूच्या रूपावर, तिच्या गळ्याच्या गोडव्यावर होते? खेळणे मिळेपर्यंत लहान मुलाला ते हवेहवेसे वाटते. ते मिळाले की त्याची मोडतोड करायला ते कमी करीत नाही. प्रेम हे असेच एक खेळणे आहे का? वसुंधरा आणि देवदत्त, सावित्री व सत्यवान, हॅमलेटची आई आणि तिचा पती, किती भिन्न भिन्न तरांची ही जोडपी. ही माणसे प्रथम एकत्र आली ती एकमेकांच्या आयुष्यात स्वर्ग निर्माण करण्यासाठी. पण प्रत्येक जोडप्याचे प्रेम हे दुसऱ्या कुणाही जोडप्याच्या अनुभवाशी न जुळणारी नवलकथा असते काय? वसुंधरा जहागीरदारीण झाली हे तिचे सुदैव का दुर्दैव? तिच्या लग्नाला उणीपुरी 6 वर्ष झाली असतील, पण एवढ्यात देवदत्तांना ती डोळ्यासमोर नकोशी व्हावी, त्यांचे प्रेम असे सुकून जावे. उन्हाळ्यात नद्या आटतात, हिवाळ्यात त्या गोठून जातात, पण समुद्र कधीच आटत नाही, कधीच गोठत नाही. या विचारचक्रात मधूनच एक प्रश्न एखाद्या काट्यासारखा तिच्या मनात सलू लागे. शेखरला आयुष्य लाभले असते तर आपला संसारही असाच कोमेजला असता का? स्त्री पुरुषांच्या प्रीतीला सृष्टीने भंगुरपणाचा शापच दिला आहे काय? का प्रीती हा जुगार आहे? या जुगारात जीत होते कुणाची? का या जुगारात दोघांचेही दिवाळे निघते?
शेखरच्या स्मृतीविषयीची स्वतःच्या मनाची प्रतिक्रिया पाहून तिचे तिलाच नवल वाटू लागले. त्याच्या मृत्यूची वार्ता आल्यापासून अशी एकही रात्र गेली नव्हती, ज्या रात्री तिची उशी आसवांनी ओली झाली नव्हती. पण विलासपूरला आल्यापासून तिच्या डोळ्यांचा हा पावसाळा संपला. नकळत जखमेने खपली धरली. देवदत्त, वसुंधरा आणि मधुरा यांच्या सुखदुःखात तिचे मन गुंतून गेले. नकळत भूतकाळाचा तिला विसर पडू लागला. विलासपूरला आल्यापासून जणू काही ती धुक्यात वावरत होती. त्या धुक्याने भूतकाळ जसा दिसेनासा झाला होता, तसे भविष्याचे अंधुक दर्शन होणेही शक्य नव्हते. मात्र अधूनमधून सोनेरी उन्हं चोर पावलांनी तिच्या मनात प्रवेश करी. नाचऱ्या झऱ्याप्रमाणे चालणारी मधुरेची बडबड ऐकताना, नवनव्या अलंकाराप्रमाणे वाटणारी देवदत्ताच्या लायब्ररीतील पुस्तके हाताळताना आणि तिथे गेले की घुंगुरवाळा वाजविणाऱ्या बाळाप्रमाणे छुमछुम करीत तिच्याकडे येणाऱ्या चंचलला कुरवाळताना या सोनेरी उन्हाचा साक्षात्कार तिला होई. चंचलच्या मुक्या प्रेमाने तर ती गहिवरून जाई. तिच्या मनात येई, सारे जग असेच निष्पाप असते तर किती बरे झाले असते. नंदाला लाभलेल्या चंचलच्या या मुक्या प्रेमाला एका बोलक्या प्रेमाची अचानक जोड मिळाली, काही हासभास नसताना. महिना होऊन गेला होता तिला विलासपूरला येऊन. तिने पुन्हा पुन्हा आग्रह केला म्हणून वसुंधरा एक दोनदा फिरायला बाहेर पडली होती. पण त्या फिरण्यात मोकळेपणा नव्हता. गावाच्या अंतरंगाचे दर्शन नव्हते. रोज सकाळी लायब्ररीत जाताना आज देवदत्त भेटले आणि शास्त्रवैद्यांच्या हत्याराप्रमाणे धारदार असलेले त्याचे बोलणे पुन्हा ऐकायला मिळेल अशी वेडी आशा तिच्या मनात निर्माण होई. पण तो कुठे अदृश्य झाला होता कुणाला ठाऊक? तो भेटला नाही याने तिला वाईट वाटे. त्याच्या एकुलत्या एक भेटीच्या दिवशी चंचलशी बोलताना तो म्हणाला होता, या जगात मला फक्त दोनच मित्र आहेत, एक तू नि दुसरा मृत्यू. त्याचे ते शब्द तिला पुन्हा पुन्हा आठवत. मग मनात येई, आपलेच चुकले त्या दिवशी. आपण लगेच म्हणायला हवे होते, आकडे मोजताना चुकताय तुम्ही, तुम्हाला तीन मित्र आहेत. कुणीही मनुष्य असो, मृत्यू हा जेव्हा त्याला मित्र वाटू लागतो तेव्हा त्याच्याजवळ असणाऱ्या दुसऱ्या माणसाने आपल्या मायेने त्याला मागे ओढले पाहिजे. माणसाचे माणसाशी असलेले हे सर्वात निकटचे नाते आहे. देवदत्तांच्या त्या भेटीची अशी पुन्हा पुन्हा आठवण करीत संध्याकाळी ती बागेत फिरत होती. कोपऱ्यातल्या पिंपळाने तिला हाक मारली. ती त्याच्या पारावर जाऊन बसली. त्याच्याशी गुजगोष्टी करू लागली. आपल्याच विचारांच्या डोहात ती खोल खोल बुडून गेली. इतक्यात एक वृद्ध, बुटके, किडकिडीत गृहस्थ आभाळातून टपकावे तसे तिच्यापुढे येऊन उभे राहिले. नमस्कार नंदाताई. हे त्यांचे शब्द ऐकताच नंदा आपल्या तंद्रीतून जागी झाली. ती गडबडून उठली. भला मोठा खिसा असलेली खादीची पैरण, भला मोठा खिसा असलेली खादीची पैरण, खादीचे आखूड धोतर, काखेतील जुनी छत्री आणि डोक्यावर इस्त्रीची ओळख नसलेली पांढरी टोपी असा त्यांचा सरंजाम पाहून नंदा बुचकळ्यात पडली. गांधीजींच्या नावाचे भांडवल करून जगणाऱ्या कुठल्यातरी भुक्कड संस्थेचे ते चालक असतील असे जहागीरदारीणबाईंकडे मुंबईहून एक शिकलेली पाहुणी आली आहे असे कळल्यामुळे गीतेचा संदेश किंवा गांधीजी आज असते तर अशा एखाद्या विषयावर तिने आपल्या संस्थेत बोलावे अशी विनंती करण्याकरता ते आले असतील असे तिच्या मनात येऊन गेले. या कल्पनेने आलेले हसू मोठ्या कष्टाने आवरीत तिने त्यांना प्रतिनमस्कार केला. मात्र जसजशी ती त्यांच्याकडे निरखून पाहू लागली तसतसा त्यांच्या मुद्रेवरला स्निग्ध भाव पाहून आपल्या कल्पनेचा तिला राग आला. त्या गृहस्थांची दृष्टी आश्विनातल्या चांदण्याची आठवण करून देत होती. मात्र ते चांदणे बरसणाऱ्या डोळ्यांभोवती काळी वर्तुळे स्पष्ट दिसत होती. त्या वर्तुळांच्या पलीकडे मोठ्या स्टेशनावर जसे रुळांचे जाळे असते तशा अनेक सुरकुत्याही पसरल्या होत्या. मात्र त्या सुरकुत्यांच्या आणि कृष्ण वर्तुळांमध्ये मध्ये प्रसन्नपणे हसणारे दोन नंदादीप पाहून तिला एकदम दादांची आठवण झाली. आपल्यापुढे एक प्रेमळ व्यक्ती उभी आहे या जाणीवेने तिचे मन सुखावले. हास्यमुद्रेने तिने त्यांचे स्वागत केले. पारावर छत्री टाकून बैठक मारीत ते गृहस्थ म्हणाले, आम्हाला ओळखलं वाटतं तुम्ही? थोड्या अंतरावर बसत आणि मनापासून हसत ती म्हणाली, ओळखीच्या मुलीला कोणी अहो जावो म्हणतं का? चुकलं बुवा आमचं. तसं शाळेत व्याकरण कच्चंच होतं म्हणा माझं. त्यामुळे हा वाचनाचा घोटाळा झाला. ते जाऊ दे. काय सांगत होतो मी नंदाताई तुला? हं, माझं नाव बापू, बापू कीर्तने. हे पाळण्यातलं नाव नव्हे हं. ते असेल धोंडो गुंडो नाहीतर तसलंच काहीतरी. पण या बुटक्या किडकिडीत देहाला समस्त विलासपूर बापू म्हणून ओळखतं. हे नामपुराण झालं. आता धंदा, जहागीरदारांची नोकरी करतो. त्यांच्या मातोश्रींना अन्नाला लावलं. म्हणून हा एकेकाळचा देशभक्त अजून जिवंत आहे. नाहीतर ते जाऊ दे. खाजगीकडे आहे मी. हिशोब ठिशोब पाहतो. नंदा चाचरत म्हणाली, पूर्वी कधी तुम्हाला पाहिलेलं? अरे हो, सांगायचंच राहिलं की. तू आमच्या दादासाहेब देशपांड्यांची मुलगी. तू आलीस तेव्हाच मी तुला भेटायला हवं होतं. पण म्हणतात ना, कर्म त्यापुढे करी पेने.
तू आलीस त्याच्या आदल्या दिवशीच मला मुंबईला जावं लागलं. मुलगा असतो तिथं नोकरीला. एकुलता एक. टायफॉईडनं आजारी आहे अशी सुनबाईची तार आली म्हणून गेलो. आता बरं आहे पोराचं. आज सकाळी परत आलो. कचेरीचं काम बरंच तुंबलं होतं म्हणून तुला भेटायला वेळ लागला. नंदाने विचारले, दादा भेटले का मुंबईत? अरे हो, ते सांगायचं राहिलंच की. कितीतरी वर्षांनी गेलो मुंबईला. मग दादासाहेबांना भेटल्याशिवाय परत कसा येणार? पंढरपूरला जायचं आणि पांडुरंगाचं दर्शन न घेता परतायचं? छे, अगं पोरी, तुझे दादा होते म्हणून 42 साली हा बापू तुरुंगात खडी फोडायला गेला नाही. म्हणजे? चकित होऊन नंदाने प्रश्न केला. म्हणजे काय? तुझ्या वडिलांनी त्यावेळी आम्हा भूमिगत लोकांना आसरा दिला, सख्या भावासारखा. पूर्वीची काही ओळख देख नसताना घरात लपवून ठेवलं आम्हाला. ते होते म्हणून आम्ही बचावलो. चांगल्या पगाराची नोकरी गेली त्यांची त्यापायी. पण एक गोष्ट लक्षात ठेव बाळ, अशा बापाच्या पोटी जन्म मिळायला भाग्य लागतं मोठं. बापूंच्या या शब्दांनी नंदाचे मन उचंबळून आले. ती मनात म्हणत होती, किती विचित्र आहे हे जग. घरच्या माणसांची किंमत कळायला सुद्धा घराबाहेर पडावं लागतं इथं. बापू बोलू लागले, मी सांगतोय ते तुला आठवायचं नाही नंदाताई. कसं आठवणार? अगं त्यावेळी तू आईच्या पोटात. एका अंधाऱ्या रात्री लपत छपत मी तुमच्या घरी आलो. तुमच्याकडे येण्याच्या आधी एका बड्या कार्यकर्त्याकडे गेलो होतो, पण तो आमची घोरपड गळ्यात बांधून घ्यायला तयार होईना. तुला कल्पना नाही बाळ. देशभक्ती ही सुळावरली पोळी होती त्यावेळी. ती कुणाला नको होती. पण स्वातंत्र्य आलं, भराभर तव्यांवर पुरणपोळ्या चढायला लागल्या. तूप ओतून त्यांच्यावर ताव मारायला थवेच्या थवे सरसावले. जग हे असं आहे पोरी. त्या रात्री मला बंगल्यातनं बाहेर काढणारे ते बडे कार्यकर्ते पुढं पुढारी झाले. हळूहळू मंत्री म्हणून डुलू झुलू लागले. मी तुझे दादा, त्यांची नोकरी गेली ती गेलीच. मग कुठल्यातरी व्यापारी कंपनीत खरडेघाशी करून. बोलता बोलता बापू थांबले. लगेच एकदम खळखळून हसत म्हणाले, ज्या जगात सॉक्रेटिसला विषाचा प्याला प्यावा लागतो नि गांधीजींना बंदुकीच्या गोळ्या खाव्या लागतात, तिथं इतरांची काय कथा? दादा, माई, मिलिंद सारी बरी आहेत ना? सारी खुशाल आहेत? अलीकडच्या भाषेत सांगायचं म्हणजे अगदी ओके. मात्र मिलिंद रुसलाय हं तुझ्यावर. माईनी मला सांगितलंय, पोरगी एकटी गेलीये तिकडे, तुमचीच लेक आहे असं समजा. तिचं काही दुखलं खुपलं तर? मुलं कितीही मोठी झाली तरी आई बापांना ती लहानच वाटतात. होय ना बापू? बापूंनी पश्चिमेकडे पाहिले. ऊन पेंगुळले होते. संध्या आपल्या अंगणात काढायच्या रंगीबेरंगी रांगोळीची जमवाजमव करीत होती. बापू लगबगीने उठत म्हणाले, रोज समाचाराला येईनच मी तुझ्या. मात्र आमच्या घरी तुला यायला हवं हं लवकरच. काही हवं नको असेल तर मोकळेपणाने सांगत जा मला.
पारावर ठेवलेली छत्री बापूंनी उचलली. ते चालू लागणार. इतक्यात नंदाच्या तोंडून शब्द गेले, देवदत्त कुठं गावाला गेलेत वाटतं. फार फार दिवसात दिसले नाहीत. किंचित वळून हसत बापू उत्तरले, ढगातली वीज आहे ती. कुठं चमकेल आणि कुठं लपेल याचा नेम नाही.